नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलला सगळेच ओळखतात. आज तिच्या कार्यक्रमांना हजारोंची गर्दी असते. तरुण महिला अशा सर्वच वर्गात तिचा मोठा चाहता वर्ग आहे. दरम्यान तिच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. दरम्यान गौतमीच्या वाहनाचा आणि रिक्षाचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात रिक्षाचे नुकसान झाले असून रिक्षा चालक जखमी झाला आहे. गौतमी पाटीलच्या वाहन चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. गौतमी पाटीलच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून याबाबतची चौकशी केली जात आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गौतमी पाटीलच्या वाहनाची पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ अपघात झाला. हा अपघात एका हॉटेल समोर झाला. हॉटेलच्या समोर एक रिक्षा उभा होता. याच रिक्षाला गौतमी पाटीलच्या वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षाचे मोठे नुकसान झाले आणि रिक्षा चालकासह दोन प्रवासी जखमी झाले. मात्र या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गौतमी पाटीलच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आणि ते काळजी व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गौतमी पाटील आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.